रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

मुळातच आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बा शेतकरी बांधवांच्या कष्टातून घामातून तयार झालेली बँक आणि या बँकेवरती जे संचालक मंडळ होतं त्या संचालक मंडळाने शेतकऱ्याला मदत कमी आणि स्वतःच्या कारखान्यांना किंवा काही अनियमितता करून त्यांच्या सहकाऱ्यांच्या कारखान्याला जे लोन दिलेले होते त्याबद्दल दोन हजार दहाला मी पहिली तक्रार दिलेली होती आणि त्या तक्रारीची दखल तकल... रिझर्व्ह बँकेला तक्रार दिली होती नाबाडला दिली होती ना दिल मी सहकार खात्याकडे दिलेली होती परंतु त्याची दखल घेतली जात नाही म्हणून मी तीन वर्षानं दोन हजार तेराला मान्य उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो उच्च न्यायालयाने त्यामध्ये अष्ट्याहत्तरची इन्क्वायरी करावी त्र्याऐंशी प्रमाणं परत अठ्ठ्याऐंशी प्रमाण अशा इन्क्वायरी करावी म्हणून ज्या ऑर्डर झालेल्या होत्या त्या अनुषंगानं ह्याच्या बऱ्याच चौकशा वगैरे झाल्या अष्ट्याहत्तरची झाली त्र्याऐंशीची झाली त्यानंतर अठ्ठ्याऐंशीची होत असताना बरंच हायकोर्टामध्ये काही सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर गेलं मंत्रालयामध्ये पण मंत्र्यांकडं सा सातत्यानं ह्याचे अपील वगैरे होत होते आणि या सगळ्या ह्याच्यातून त्र्याऐंशीची चौकशी पूर्ण झाली तर झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशीच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी न्याय मागवत होतो आणि आज या ठिकाणी त्या ठिकाणी तोष्णीवाल नावाचे एक पणनचे डायरेक्टर होते पूर्वीचे त्यांना सेवानिवृत्त होते त्यांना एक ह्याच्यामध्ये एक न्याय म्हणून त्या ठिकाणी त्यांची जॉईंट रजिस्टरनं नेमणूक केली त्यांनी पूर्ण चौकशी वगैरे केली त्याच्या सुनावण्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्यांना नोटिसा वेळोवेळी देऊन त्या संचालक मंडळाला झाल्या आणि त्यामध्ये अठ्ठ्याऐंशीची इन्क्वायरी पूर्ण करून त्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे त्यामध्ये जवळपास जे बँकेचे काही डायरेक्टर होते की ज्यांनी अनियमित कर्ज वाटप केलं खास बाब म्हणून ज्या कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीर कर्ज वाटप केलं त्या सगळ्यामुळं जे बँकेला नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी मूळ मूळ मुद्दल दोनशे अडोतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये ही त्यांच्याकडनं वसुली या ठिकाणी ते वसुलीला पात्र आहेत अशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचबरोबर अकरा लाख पंचवीस हजार रुपये जो काही ह्याच्यावरती खर्च झालेला आहे तोही त्यांच्याकडनं वसूल करण्यात येणार आणि विशेष बाबमध्ये दोन दोनशे अडोतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये ह्याच्यावरती किमान एक ज्यावेळेसपासून एन पी एमध्ये हे अकाउंट आहे असं जर सगळं काउंट केलं तर माझ्या माहितीप्रमाणे डोबळ एक हजार कोटीपर्यंतची नुकसान भरपाई ह्या सगळ्या संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांकडनं होणार आहे आणि मुळात जो माझा उद्देश होता की ह्या शेतकरी बांधवांची बँक वाचली पाहिजे जी लढाई मी गेली चौदा वर्षी लढाई लढत लड़ा होतो जी चौदा वर्षाचा वनवास मानतात त्याचा आज फळ मिळालं शेतकरी बांधवांना आणि बँक या ठिकाणी सुरक्षित राहिली आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त ज्या संचालक मंडळांनी व्यक्तीच्या काही कर्ज घेतलेले आहेत ते सुद्धा आणखीन थकीत आहे त्याकरता एन सी एल टी म्हणून कोर्टामध्ये दावे दाखल केलेले आहेत आणि आमची बारशीची जी माझे काही आमचे माजी, माजी मंत्री आहेत दिलीप सोपल यांच्याकडे जवळपास तीनशे वीस कोटीची वसुली करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा दावे दाखल केले आहेत आणि अन्य जे कर्जदार आहेत ज्यांनी कर्ज थकविले आहेत कुणाकडे शंभर कोटी आहेत कुणाकडे पन्नास कोटी आहेत कुणाकडं सत्तर कोटी ऐंशी एन सी एल टीमध्ये सात ते आठ दावे त्या ठिकाणी दाखल झाले आहेत हा बँकेला अनियमितता करून नुकसान केलं म्हणून ही जबाबदारी निश्चित झालेली आहे हा अर्डर वेगळा आहे आणि त्यांच्याकडे जे व्यक्तीचा कर्ज आहे त्यांच्या कुटुंबियांकडं त्यांचे बंधू त्यांचे पत्नी ते तीनशे वीस कोटी आहेत ते वेगळे आहेत आणि अशा पद्धतीनं जे बँकेमध्ये छत्तीसशे कोटीची बँक होती सव्वीसशे कोटी रुपये डायरेक्टर लोकांनीच वाटून घेतलेली होती आपसापसातल्या त्यांच्या सोदगिरण्या खाजगी कारखाने शैक्षणिक संस्था या सगळ्या बाबींना जे कर्ज वाटून घेतलं होतं आणि शेतकऱ्यांना पाचशे कोटीच्यावरती कधी कर्ज दिलं जात नव्हतं जा। बँकेच्या माध्यमातून आणि हे होतं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून परंतु आज या ठिकाणी प्रशासक गेली माझ्या माहितीप्रमाणे बारा अठरापासून अठरापासून एक सात आठ सात आठ वर्ष झालं प्रशासक प्रशा आहेत आणि या प्रशासकाच्या माध्यमातून बँकेला सुरळीतपणा आलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार कोटीपर्यंत आज बँक त्या ठिकाणी गेले अपडेट झाले आहेत आणि माझे एक ढोबळा अंदाजे सांगतो मी पाचशे कोटी रुपये वाटप होतं जिल्ह्यामध्ये आता दोन हजार कोटीचं वाटप बँकेनं सुद्धा केलं अशा पद्धतीनं शेतकऱ्याची बँक वाचावी या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि चौदा वर्षानं आज या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना जिल्ह्यातला न्याय मिळाला राजकारणाचा कुठला मुद्दा नाही आहे कुठला ह्याच्यामध्ये आता उद्या म्हणतील की जसं ई डी लावली सी बी आय लावलं कुठं अँटी करप्शन लावलं असा मुद्दा नाही आहे ही लढाई माझी दोन हजार दहापासूनची पासूनची आहे आणि शेतकऱ्यांची बँक वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि आज आपण पाहिलं की बँक सुसितीत आलेली तसं काय राजकीय मुद्दा नाही उमेदवार कोण काय हा मुद्दा वेगळा आहे परंतु ही माझी शेतकऱ्यांसाठी लढाई होती नाही ह्याच्यावरती जे ज्यांना निर्णय देण्याचे अधिकार दिलेले होते तोशनीवाल त्यांनी निर्णय दिलेला आहे आता ह्याच्यावरती ते त्यांना संधी असेल आणखीन कोर्टात वगैरे जाण्याची त्याच्यावरती हे सगळ्या पुढच्या घडामोडी घडणार आहेत परंतु ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी माझं कॅव्हेट असणार आहे आणि माझी लढाई जोपर्यंत वसुली होत नाही तोपर्यंत माझी लढाई आणि ह्याच्यावरती आता प्रॉपर्टीवरती बोजे वगैरे चढून त्यांना वसुली आणि शेवटी कुठल्या जरी कोर्टात गेलं तरी कोर्टात निम्मे पैसे भरल्याशिवाय जामीन पण देणार नाही गुन्हे दाखल होतील ना नंतर आता मला सांगा ज्या व्यक्तीवर बार्शी तालुक्यामध्ये बाजार समितीमध्ये आपार केला जवळपास आठ कोटीच्या अपार केला लायबिलिटी फिक्स आहे त्यांच्यावर जबाबदारी त्याच्यामध्ये चारशे चा गुन्हा दाखल आहे त्या पिढी आपल्या प्रतिज्ञापत्राची जे निवडणूक त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा जी एल ची कायद्याखाली जमिनीचा अपार केला पुण्यामध्ये त्याच्यामध्ये पण चारशे चा गुन्हा दाखल करा म्हणून काही ऑर्डर झाले ते ही लागतं त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आता हा अठ्ठ्याऐंशीचा निकाल त्यांच्याकडनं व्यक्तिशा सगळ्यात जास्त वसुली त्यांच्याकडे तीस कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार एकशे बावीस रुपये ऐंशी पैसे त्यांच्याकडे वसुली आहे म्हणजे किती बेकायदेशीर कृत्य केलं सांगा आणि दुसरा मुद्दा तीनशे वीस कोट रुपये एन सी एल टीमध्ये त्यांच्यावरती दावा दाखल आहे की त्यांच्या बंधूंवरती पुतण्यावरती ते वसूल करण्याकरता त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यात ऑर्डर होईल आणि त्यांच्याकडनं बँक वसूल करणार आहे आणि शिवाय आर्यन शुगरचे शेतकऱ्यांनी पैसे घातलेले ते सॉरी ऊस घातलेला त्याचेसुद्धा पैसे बुडवले शेअर शेअरचे अठरा कोटी बुडवले तसं माझ्या बाबतीत मी राक्षस आहे म्हणतात ना माझ्या बाबतीमध्ये मी कुणाचं दहा पैसे बुडवले कुणाचे अपार केला कुठं बँकेमध्ये मी वन टाईम सेटल केली बँकेचा माझ्या जीवनात एकविसाव्या वर्षी मी पहिलं कर्ज घेतलेलं आहे आतापर्यंत मी बँकेचा एक रुपया थकीत आहे किंवा एक रुपयाचा अपार केला आहे बुडवलं आहे किंवा मी कुठं चिटिंग केली असं एक उदाहरण दाखवा मी राजकारण तर त्या सोडून मी बारशीतनं बारशी सुद्धा सोडायचं बारशीचा संन्याच ह्या मताचा मी आहे स्वतःच चोऱ्या करायच्या स्वतःच भानगडी करायच्या आणि त्या आरोप करायचा हे दुर्दैवा आणि हा सगळा अपार उघडकीला आणला त्याच्यामुळे त्यांचा थायथाट होतो नाही आता ह्यांनी अठ्ठ्याऐंशी जी इन्क्वायरी असते ती अंतिमच ना ह्याच्यामध्ये सगळ्या बाबी अष्ट्याहत्तर झाल्यानंतर त्र्याऐंशी त्र्याऐंशी झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सगळ्या बाबींचा पुरेपूर पुरे त्यांना संधी देऊन त्यांचं म्हणणं घेऊन त्यांना सगळ्या नोटिसा वगैरे देऊन ह्या सगळ्यावरती पूर्ण सुनावण्या केल्या जातात आणि सुनावण्याच्या आधारावर ज्या पद्धतीनं सगळे साक्षे पुरावे होतात साक्षे पुराव्यानंतर न्यायाधीश निर्णय देतात त्याच पद्धतीचा दे हा निकाल आहे आणि अठ्ठ्याऐंशीचा निकाल आहे त्याच्यामध्ये दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये ह्या पस्तीस जणांकडून या ठिकाणी वसूल करावे अशा पद्धतीची ऑर्डर झाली यातले प्रमुख हो नाव कोणाकोणाच्या सगळे दिग्गज आहेत आता आमचे तर महाशय आहेतच बार्शीतले दिलीप सोपल आहेत विजयदादा आहेत दीपकराव साळुंके आहेत बरेच असे सगळे जेवढे जिल्ह्यामधले दिग्गज मंडळी होती सगळीच मंडळी यामध्ये आहेत की मा माने साहेब आहेत त्याचबरोबर संजय मामा आहेत बबनदादा आहेत ही सगळी मंडळी यामध्ये जे ता ता जे आपल्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जे जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती डायरेक्टर म्हणून होते जे संचालक म्हणून होते सगळीच मंडळी त्यामध्ये आहेत आणि कुठं आता उदाहरणार्थ आमची लार यांची भर उदाहरण देतो मला बारश्ली जास्त माहिती असल्याकारणा सगळीच माहिती आहे पण तरी पण एक उदाहरण देतो पाच एकर जमिनीवरती आज अर्ज आणि दोन दिवसात ऐंशी कोटी ट्रान्सफर पाच एकर, एकर एक एक ले ले त्या जमिनीची त्यावेळेस वीस हजार रुपये एकर जमिनीची किंमत होती एक लाखाच्या ग्रामीण भागातल्या खामगावच्या जमिनीवरती एक लाख रुपयाची जमिनीची किंमत आणि ब्याऐंशी कोटी रुपये दोन दिवसात ट्रान्सफर आणि अशा पद्धतीनं जे अनियमितता करून कर्ज वाटप केलेलं आहे आणि जे नुकसान झालेलं आहे बँकेचं त्यामुळे ह्यांना दोषी त्या ठिकाणी दर्जा आता यातले काय